या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी शेतकरी महिला गेल्या 3 दिवसापासून उपोषणाला बसल्या तहसील कार्यालयासमोर. अजूनपर्यंत प्रशासनाचे अधिकारी यांच्यापर्यंत का नाही आले, याकरता आज त्यांची भेट घेतली आहे. नेमकं तुमच्यापर्यंत प्रशासनाचे अधिकारी आले होते का?
नाही, काल आल्या होत्या RFO madam आणि त्या बोलल्या की तुमच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि आता तुम्ही उपोषण सोडा. तर माझं म्हणणं पडलं की तुम्ही उघडपणे सर्व कारवाई इथे आमच्या उपोषण मंडपात प्रिंट मीडिया आणि मीडियाच्या समोर करा. म्हणजे तुम्ही जर कारवाई करता तर कुणावर केली हे दाखवा, FIR दाखवा, कुणाचं एन्करेजमेंट बाद केलं, शासकीय कारवाई काय केली. आणि जी वरची मागणी आहे आमची की मूळ पंचनाम्यानुसार पैसे ते किती दिवसात देता हे लिहून द्या आणि आमचा खर्च कधी देता हे लिहून द्या. असं न करता ते उडवा उडवीचे उत्तरं देत आहेत.
हे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
तुम्ही गेल्या किती दिवसापासून उपोषणाला बसले आहेत?
आम्ही 10 तारखेपासून 12 वाजतापासून आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
आता पुढील वाटचाल काय? तुमच्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर पुढील वाटचाल काय?
नाही, जर आमच्या मागण्या मंजूर झाल्या नाही तर आम्ही आत्मदहन करू. आणि ह्या आत्मदहनाला आमच्या म्हणजे अगदी शहापूरच्या खालच्यातल्या खालच्या कर्मचाऱ्यापासून तर महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत सर्व जबाबदार राहील.
आपण पाहू शकता दोन महिला उपोषणाला बसल्या तहसील कार्यालयासमोर. 10 तारखेला 10 जूनला त्या उपोषणाला बसल्या. आजची तारीख आज 3 दिवस होत आहेत, परंतु अजूनपर्यंत प्रशासनाचे अधिकारी त्यांच्यापर्यंत आले नाही असं त्या सांगत आहेत. फक्त वन विभागाचे अधिकारी आले, परंतु त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याला खरोखर न्याय मिळते का याकरता लोकप्रतिनिधीसुद्धा या उपोषणाची दखल घेते का हे पाहण्याची गरज आहे. नेमकं अजूनपर्यंत लोकप्रतिनिधी तुमच्यापर्यंत कोणी आले का?
नाही, काही संघटना वगैरे आल्या, काही संस्था आल्या, त्यांचं आम्हाला समर्थन आहे, लोकप्रतिनिधी नाही आले.
आज महिलांना उपोषणाला बसावं लागते, खूप मोठी शोकांतिका आहे. आज त्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांना उपोषण करावं लागत आहे आणि या उपोषणाची दखल प्रशासन घेतील का हे पाहणे काळाची गरज आहे. खरोखरच या महिलांच्या त्यांच्यावर अन्याय झाला आहे की नाही झाला याची दखल प्रशासनाने घ्यायला पाहिजे, परंतु अजूनपर्यंत 3 दिवस झाले पण त्यांचा उपोषणाला दखल घेतली नाही आहे. आपण उपोषणाला बसले 3 दिवसापासून, काही आपल्याला पोलीस संरक्षण वगैरे मिळालं का?
हो, एक रात्री पोलीस असते, एक पोलीस असते आमच्यासोबत.
महिला पोलीस असते, जेंट पोलीस.
नाही, जेंट्स पोलीस, जेंट्स पोलीस असते.
आपल्याला काही आणखी अपेक्षित आहेत का काही प्रशासनाकडून? काही उपोषणाला बसले आपल्याला काही 3 दिवसापासून आपल्याला काही नगर परिषदेच्या वतीने किंवा पोलीस प्रशासन?
नगर परिषदच्या वतीने त्यांनी आम्हाला लॅट्रिन बाथरूम आणून दिली ती. हां.
हां, आणि पोलीस त्यांची का म्हणजे जे आहे ते कार्य निपटवतच आहे.
आरोग्य विभागाचे कोणी अधिकारी नाही आले का?
आले दोन वेळा, आज आले, कालही आले, चेक करून गेले आणि त्यांनी आज सल्ला दिला की तुम्ही ॲडमिट व्हायला पाहिजे.
तुमची आज पुढील वाटचाल काय? समजा आज संध्याकाळपर्यंत तुमचं उपोषण जर नाही संपलं, तुम्हाला प्रशासन अधिकारी नाही आले, तर तुम्हाला नेमकं तुमची काय पुढील वाटचाल राहील?
नाही तर मग आता आमचं आमरण उपोषणच आहे हे. जोपर्यंत आमच्या मागण्या जिथं आमच्या मंडपात पूर्ण होत नाही, मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या समोर, सर्व लोकांसमोर, तोपर्यंत आम्ही हे इथून हलतच नाही. आणि कोणी जर इथून आम्हाला हलवायचा प्रयत्न केला तर आम्ही व्हिडिओ व्हायरल करून आत्मदहन करू, इथे नाही कुठेही करू.
आपण पाहू शकता, आज त्यांनी आपली समस्या मांडली आहे. त्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे त्या अन्यायाला खरोखर वाचा फोडण्याकरता आज त्या आमरण उपोषणाला बसली आहे. त्यांच्या आमरण उपोषणाला 20 संघटनेचा पाठपुरावासुद्धा आहे. याच उपोषणाला वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
जय भीम, जय शिवराय. आज 10 तारखेपासून या बिडकर भगिनी इथे वन विभागाच्या विरोधात उपोषणाला बसलेल्या आहे, तरीही प्रशासन यांची कुठलीही दखल घेत नाही. इथे आजपर्यंत, आजच्या तारखेपर्यंत फक्त RFO एकदा येऊन गेलेली आहे. आज मी RFOला 10 फोन लावले, दिवसभरातून 10 फोन लावले. तिने सांगितलं आता येतो मग येतो. आता सांगितलं की मी तहसीलदाराकडे बसलेली आहे, तरीसुद्धा ती अजूनपर्यंत इथे आलेली नाही आहे किंवा तिने ही माहिती तिच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवलेली नाही आहे किंवा DFOच्या वरचे जे काही अधिकारी आहे ते आजपर्यंत या उपोषणाला भेट दिलेली नाही आहे. या बिडकर भगिनी शेतामध्ये दिवसभर राबतात, दिवसभर काम करतात, एकट्या त्या जंगलामध्ये जातात, आपला जीव धोक्यात टाकतात आणि इथे या उपोषणाला बसतात. ही प्रशासनासाठी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की आज ह्या दोन महिलांना इथे आपल्याला उपोषणाला पाहावं लागत आहे. तर या भगिनींना जर प्रशासन न्याय देण्यासाठी असक्षम असेल आणि जर यांच्या जीवाला उद्या काही इथे उपोषण करत असताना काही जर झालं किंवा यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. जोपर्यंत या भगिनींना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा पाठिंबा यांच्यासोबत राहून आम्ही यांच्यासोबत लढू, यांच्यासोबत उपोषणाला बसू आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू. जय भीम.
आईवडिलाचं छत्र नसलेल्या या दोन भगिनी आज उपोषणाला बसल्या आहेत. त्यांच्यावर झालेला अन्यायासंदर्भात त्यांनी आज उपोषणाची सुरुवात केली आहे आणि या उपोषणात 3 दिवस झाले आहेत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सौरभ मानकर आहेत. तुम्ही काय सांगू शकाल?
आज आपल्याला माहीत आहे की <clears throat> Warud तालुका हा आपला मध्य प्रदेशला लागून असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर जे शेतजमीन आहे हे जंगलाला लागून आहे आणि वन्य प्राण्यांमुळं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या शेतमालाचं नुकसान आजपर्यंत या भागामध्ये झालेलं आहे. परंतु त्या नुकसानाला वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थानं या बिडकर भगिनी, ज्या पुसल्याच्या आमच्या भगिनी आहे, या या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहे आणि त्यांचं जे झालेलं नुकसान आहे हे कोणामुळं झालं तर शासन आणि प्रशासन यांच्या यांचं जे झालेलं दुर्लक्ष आहे किंवा कामचुकारपणा याच्यामुळं झालेला आहे, त्याच्यामुळं जे कामचुकार कर्मचारी आहे यांच्यावर कारवाई करून झालेली नुकसान भरपाई मिळावी या प्रमुख मागणीसाठी या बिडकर भगिनी या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहे. आता या उपोषणाला त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे वंचित बहुजन आघाडीची टीम या ठिकाणी आम्ही उभा आहो आणि त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
आज या उपोषणाला तिसरा दिवस संपत आहेत, परंतु अजूनपर्यंत माननीय महसूल प्रशासनाचे तहसीलदार यांनी सुद्धा या निवेदन उपोषण मंडपाला भेट दिली नाही आहे. नेमकं भविष्यामध्ये जर त्यांच्या प्रकृतीमध्ये जर काही बिघाड झाला तर याला सर्वस्वी जबाबदार तहसीलदार महोदय राहील असं आज इथे काही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगण्यात आलं आहे. खरं या उपोषणाची दखल घेतील का हे पाहणे काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पाहुणेसह प्रवीण सारखे, Chudamani News Portal.